शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांच्या कारवर हल्ला करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मुंबई गोवा महामार्गावर टेमपाले ते वीर दरम्यान त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात कारचा चालक किरकोळ जखमी झालाय. महाडचे आमदार भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांनी हा हल्ला केल्याचा आरोप नवगणे यांनी केलाय. गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता सुष्मा अंधारेंची जाहीर प्रचार सभा महाडमध्ये होती. सभा संपली आणि एका लग्नाला उपस्थिती नवगणे हायवेनं माणगावकडे येत होते. वीरजवळ आले असता समोरून बाटलीचा हल्ला ड्रायव्हरच्या बाजूनं काचेवर करण्यात आला, तर दुसऱ्या बाजूनं 25 ते 30 जणांनी हल्ला केला. यामध्ये आमदार भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले हे देखील असल्याची माहिती नवगणे यांनी दिली. नवगणे म्हणतात, विकास गोगावले आणि त्यांची लोकं मला जीवे मारण्यासाठी तिथे आली होती. चालकानं परिस्थितीचं भान ठेवून कार वेगानं जमावामधून बाहेर काढली. मात्र 25 ते 30 लोकांनी माझ्या गाडीवर हल्ला केला. माझी गाडी पूर्णपणे फोडली. माझे चालक आणि सुनावणे नावाचे सहकारी माझ्याबरोबर होते. मी माणगाव इथे आल्यानंतर तेथील पोलीस निरीक्षकांना सर्व हकीकत सांगितली असल्याचं ते म्हणाले. काळोखातून अशा प्रकारे आमदार पुत्र हल्ले करत असतील तर मला वाटतं त्यांनी बांगड्या भराव्यात, कारण असे हल्ले केल्यानं आम्ही संघटनेचं काम करायचं थांबवणार नाही. दक्षिण रायगडचा जिल्हाप्रमुख मी माझे विचार प्रकटपणे व्यक्त करतो. आज मी महाडमध्ये भाषण केलं. अशा भाषणांमधील वक्तव्यांचा राग मनात धरून तुम्ही हल्ले करत असाल तर आमदार आणि त्यांच्या पुत्रांना बांगड्या भरूनच घरात बसावं, असा टोला नवगणे यांनी लगावलाय. मी कधीच घाबरणार नाही. मी बाळासाहेबांचे विचार आणि उद्धव ठाकरेंचे विचार बाहेर घेऊन फिरतोय. त्यांना पराभव समोर दिसतोय. त्या नैराश्यामधूनच माझ्यावर हल्ले करत आहेत. हल्ले करतं कोण? डोक्यामध्ये कायम याला मारू त्याला मारू असे विचार असतात, तेच करतात. त्यांना सत्तेत असल्यानं थोडा माज चढलाय. असे 100 हल्ले केले तरी आम्ही घाबरणार नाही. आम्ही संघटनेसाठी कायम काम करणार, वस्तुस्थिती कायम मांडत राहणार, असंही नवगणे यांनी म्हटलंय. चालकानं चपळाई दाखवून गाडी बाहेर काढल्यानं बचावलो. त्याचा मला जीवे मारण्याचा विचार होता, मात्र मी घाबरणार नाही. मी तुमच्या घरासमोर येऊन सभा घेईन. तुम्ही गाड्या फोडा नाहीतर जीवे मारा, आम्ही बोलणं थांबवणार नाही, अशा शब्दात नवगणे यांनी आव्हान दिलंय. दरम्यान अनिल नवगणे यांनी विकास गोगावले आणि त्यांच्या 25 ते 30 लोकांविरोधात तक्रार दाखल केली आहे. मी स्वतः काचेतून विकास गोगावलेंना पाहिलंय, ते फॉर्च्युनर गाडी घेऊन आले होते, असं नवगणे यांनी सांगितलंय.
आमदार भरत शेठ गोगावले यांचे पुत्र आणि आमदार यांच्या सांगण्यावर आणि स्वतः पुत्र आणि त्यांचे जवळजवळ 25 ते 30 सहकारी दगड्या, काट्या, बाटल्या घेऊन माझ्यावर हल्ला केला, हायवेला हल्ला केला आणि त्या हल्ल्यातून माझ्या चालकाला जबर मार लागला आहे. माझे दुसरे सहकारी होते सोनावणे, त्यांनाही मार लागला आहे, पण मलाही कुठेही लागलं नाही. परंतु असे हल्ले करणारे गोगावले कुटुंब, त्यांना वाटत असेल की हल्ले केल्यानंतर आम्ही कुठेतरी घाबरून जाऊ, आम्ही काहीतरी हे करू. आम्ही कुठेही त्यांनी दिलेल्या प्रत्येक चॅनेलला, त्यांनी दिलेल्या प्रत्येक याला आम्ही त्याच त्याच पद्धतीने जबाब देऊ, कारण की आम्ही कुणाला घाबरणार नाही. आम्ही मुळात बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन, उद्धव साहेबांचे विचार घेऊन आम्ही आज या महाराष्ट्रामध्ये चाललो आहे, या रायगड जिल्ह्यात चाललो आहे. शेवटी हार पराजयाची शेवटी प्रत्येकाला हे आहे. आज त्यांच्यासमोर नैराश्य दिसते की त्यांचे उमेदवार जे आहेत ते पराजित होणार आहेत आणि भविष्यात ह्या महाड विधानसभेत पण ते पराजित होणार आहेत. त्यासाठी असे भ्याड हल्ले ते करत असतील तर त्या भ्याड हल्ल्याला आम्ही कोणी संघटनेतना घाबरणार आणि मुळामध्ये मी घाबर.
विकास गोगावलेच्या बैलाला.